का 2019 मध्ये परिवर्तन झालं, हरकत नाही. आपण आपल्या खिशातले पैसे दिले, तुम्ही दिले का नाही काढून प्रत्येकाने खिशातले पैसे? आपण खिशातले पैसे दिले आणि आज तो व्यक्ती काय करतोय? मारुतीराव फॉर्च्युनरच्या काचेत ना अकोले तालुक्याकडे बघतोय. अहो आले कुठून? उत्तर द्या, हिशोब द्या. परंतु मित्रांनो, एक मी सांगू इच्छितो, जो काय विकासाच्या नावाचा ढोंग या तालुक्यामध्ये चाललाय, आपल्याला सगळ्यांना विचार करायला लागणार आहे. अहो रस्ते रस्ते रस्ते, विकास केला, विकास केला, कोणता विकास केला? रस्त्यांची परिस्थिती बघितली तर खडी कुठं, डांबर कुठं, रेती कुठं, काहीच कळेना. परंतु यांचा कमिशनचा कमाल आपल्याला मात्र दिसतोय. अकोला तालुक्याचे इतके खराब रस्ते कुठंच नाहीये. इतक्याच प्रमाणाचा पाऊस जुन्नर तालुक्यात पडतो, तिथले रस्ते का चांगले आहेत? त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये यांचा भ्रष्टाचाराचा मुखवटा आपल्याला उघडा करावाच लागणार आहे. बरेचशी माहितीच्या आधाराखाली वैभवरावांनी मी माहिती घेतली. मारुतीराव, येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीचा पोलखोल होईल. कोणत्या ठेकेदाराला कोणतं काम दिलं, या अकोला तालुक्यातील माय जनतेचा पैसा, हरामाचा पैसा यांनी जो काय आता कमवलाय चुकीच्या पद्धतीने, तो येणाऱ्या काळामध्ये आम्ही पोलखोल करणार आहे. कोणता ठेकेदार आहे, काय आहे, सगळं आमच्याकडे आहे. योग्य वेळेस त्याच्यावर आपण बोलू.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.